जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. हीच काय योग्य वेळ? 5 महिन्यानंतर छगन भुजबळला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळलाच का बरं केलं? त्याचं कारण फक्त एकच, मराठ्यांची यांना जिरवायची होती. आणि हो, ती त्यांना मराठ्यांची पूर्ण जिरवून दाखवली. अरे पण मंत्री केल्याने मराठ्यांची जिरत नसते भावांनो. हे सरकार पाडायला वेळीसुद्धा लागणार नाही. आणि हो, जरांगे पाटील यांचं तुम्ही काही वाकडंही करू शकणार नाही, कारण की त्यांच्या पाठीमागे 5 कोटी मराठा समाज ही जेवढी लोकसंख्या जे बिकाऊ होते ते आता बिकून गेले, जे तुमच्याकडून मॅनेज होणारे होते ते मॅनेज झाले. पण हो, आता जी 5 कोटी मराठा समाजापैकी जे तुरळक लोक जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीर राहिले ना, ती एकनिष्ठ आहे. आणि या एकनिष्ठ लोकांची भावना ही तीव्र झाली आहे, कारण की छगन भुजबळला टायमिंग साधूनच का बरं अन्न पुरवठा मंत्री केलं, कॅबिनेट मंत्री दिलं भाऊंना तुम्ही सर्वांनी. पण एवढं लक्षात ठेवा, छगन भुजबळ कितीही वर गेला तरीही मराठा समाज त्याला खाली आणल्याशिवाय राहणार नाही. अरे एकाने टोळीला पोचू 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 संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करून टाकली. अशा व्यक्तीला तुम्ही धनंजय मुंडेला सरकारने पाठीशी घातलं आणि अजूनही संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटला नाही. आणि हो, त्याला घरी बसवलं आणि या सरकारने मराठा विरोधी आणि ज्या क्रूर भावनेचा व्यक्ती तिथं मंत्रिपदावर आणून बसवला. अरे यो घटनेच्या आधारित आहे का? कारण की एका आमदार असो किंवा मंत्री संत्री असो, एका जातीला घेऊन चालणारा नसावा भावांनो. 18 पकड जातीला सोबत घेऊन जो चालणारा नेता असतो त्याला मंत्रिपद द्यायचं होतं. कारण की छगन भुजबळच का बरं तुम्हाला आज अन्न पुरवठा मंत्री करता आलं? दुसरे कोणीच नव्हते का? दुसरे मरून पडले होते का? मराठा समाजाचे का मरून पडले का? फक्त मराठा समाजाचा वापर करून घेणं हेच हे सरकारची भावना आहे. आणि हो, अजूनही वेळ गेला आणि मराठा समाजांनी, सर्व मराठा बांधवांनी विचार करा, कारण की या सरकारने कसा छळ केला आहे. पाटलांनी काय केलं हो? पाटलाचं जे नाव बदनाम करत आहे ना तुम्ही, काय केलं जरांगे पाटील यांनी? जरांगे पाटील यांनी फक्त मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. आणि हो, जे रोष पेरलं जात आहे ना छगन्या लक्ष्मण हाके यांचा, तर त्यांचं एक लक्षात घ्या, छगन भुजबळला आमदारकी भेटली, आता मंत्रीही भेटलं, तर तुमचा हाके आहे ना त्याला 50 लाखाचा गिफ्ट ही फ्लॅट भेटला. काय कमवलं? ती संगीता वानखडे बोंबलत बसती, जो हाके बोंबलत बसतो, नवनाथ वाघे मारक बोंबलत बसते, ओबीसीचे नेते. अरे ज्या ठिकाणी ओबीसीच्या सर्व घटकापर्यंत ओबीसीचं आरक्षण होतं का, जरांगे पाटील यांनी तेही करून दाखवलं. ज्या गोर गरीब ओबीसी समाजातील 50 जाती अशा होत्या की त्यांना ओबीसीचं काहीही भेटत नव्हतं, तरीही जरांगे पाटील यांनी त्या 50 जातीसाठी लढा दिला, हे विसरून चालायचं नाही. आणि ज्या 56 लाख लोकांना ओबीसीतून आरक्षण भेटलं आहे त्यांना जाऊन विचारा आरक्षणाची गरज आहे का नाही आहे म्हणून. आज तुम्ही जेवढे विकत घेतले जाईल तेवढे विकत घेतले मराठ्यांचे, जे विकले गेले ते श्रीमंत मराठा आणि एक गोरगरीब मराठा, याच्यामध्ये मराठामध्ये दोन गट पाडले गेले. एक गोरगरीब मराठा जरांगे पाटील यांच्यासोबत खंबीरपणाने उभा आहे आणि दुसरा जो श्रीमंत मराठा समाज, त्यांना गरजच नाही ना आरक्षणाची, कारण ते विकले जाणार आहे, ते मॅनेज झाले सगळे. जे बोमाबोम करत आहे ना आज, त्यांना उद्याही आरक्षण भेटल्याच्या नंतर सर्वात आधी नंबर ते लावतील त्यांच्या मुलांसाठी. आणि हो, छगन भुजबळ, छगन भुजबळ जसं अन्न पुरवठा मंत्री केलं, ज्या व्यक्तीने 100 कोटीचा सदन घोटाळा केला त्या व्यक्तीला आज मंत्री केलं. आणि लक्ष्मण हाकेला 50 लाखाचा बंगला भेटला, संगीता वानखडेची प्रॉपर्टी बघावं लागेल, सगळ्या यांची ओबीसीचे जे नेते त्यांना काही ना काही भेटलं. पण विचार करा गोरगरीब मराठा समाजाने की जरांगे पाटील यांना काय भेटलं. जरांगे दादा पाटील यांना फक्त बदनामी भेटली. का तर ते रस्त्यावर उतरून लढाई लढत आहे फक्त 5 कोटी गरीब मराठा समाजासाठी, म्हणून त्यांना बदनामी भेटत आहे का? जो मराठा समाज म्हणून काय केलं आज देवेंद्र फडणवीस यांनी, जो मुख्यमंत्री झाला, मुख्यमंत्रीवर बोलणे इतका मी मोठा नाही, पण त्या पदाचा अभिमान ठेवून बोलतोय की देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांनी छगन भुजबळला आता तरी मंत्री करायला नव्हतं पाहिजे होतं. दुसरे मेले का? दुसरे आमदार खासदार सगळे आहे ना, त्यांना मंत्री करायचं होतं. एकाला ठेवलं घरी बसून, दुसऱ्याला ठेवलं डोक्यावर बसून, अशी गत केली. तुम्हाला एवढाच भुजबळ प्यार आहे ना, तर आम्हीही मराठा समाज म्हणून तुमच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या टायमाला दाखवून देऊ. आणि हो, हे 5 वर्ष असे निघून जातील देवेंद्र फडणवीस साहेब, पण पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, तुमचा एकही आमदार निवडून येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. जरांगे पाटील यांना तुम्ही किती काही म्हणा, पण आम्ही जरांगे पाटील सोबत एकनिष्ठ आहेत आणि एक मराठा लाख मराठा आणि कोटी मराठा ही जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहेत. लावा ताकद छगन भुजबळ, तू मंत्री झाला, लाव ताकद किती लावायची ती. हट.